नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. शिक्षण सप्ताह दिवस सहावा, वार शनिवार, दिनांक 27 जुलै 2024. हा दिवस आपल्याला Eco Clubs for Mission Life Day आपल्याला साजरा करायचा आहे. शाळेमध्ये इको क्लब स्थापन करणे आणि या अभियानांतर्गत विद्यार्थी, त्यांची माता, धरणी माता यामधील नाते मजबूत होण्यासाठी शाळेत वृक्षारोपण मोहीम या दोन्ही उपक्रमांचे शनिवार दिनांक 27 जुलै 2024 रोजी आयोजन करायचं आहे. लक्षात ठेवा, इको क्लब स्थापन करणे आणि प्लांट फॉर मदर म्हणजेच विद्यार्थी, माता आणि धरणी माता यासाठी वृक्षारोपण. शाळेमध्ये Eco Clubs for Mission Life या थीम अंतर्गत आयोजित करायच्या सूचना पहा. वृक्षारोपण मोहिमेचे 27 जुलै 2024 रोजी शाळांनी वृक्षारोपण मोहिमेचे आयोजन करावे. शालेय परिसर, घर, सार्वजनिक ठिकाणे, मोकळ्या जागेत वृक्षारोपण करावे. शक्य झाल्यास जंगलतोड झालेल्या ठिकाणी ही विशेष मोहीम राबवण्यात यावी. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार प्रत्येक शाळेने किमान 35 रोपे लावावेत. विद्यार्थी आणि त्यांच्या मातांचा सक्रिय सहभाग. विद्यार्थी आणि त्यांच्या मातांचे गट करावेत. त्या गटामार्फत एकत्रित रोपे लावावीत. यामुळे विद्यार्थी, त्यांची माता आणि आजूबाजूचे पर्यावरण यामधील नाते मजबूत होईल. नावांचे फलक लावणे. विद्यार्थी आणि त्यांच्या मातांच्या नावांचा फलक त्यांनी लावलेल्या रोपाजवळ लावावा. रोपांचे संगोपन करण्यासाठी जबाबदारी देणे. विद्यार्थ्यांना त्यांनी लावलेल्या रोपांचे संगोपन करण्यासाठी इको क्लबचे शिक्षक, अध्यक्ष, सदस्यांनी आवश्यक मार्गदर्शन करावे. विद्यार्थ्यांमध्ये रोपांचे संगोपन करण्यासाठी आवश्यक ती जबाबदारीची जाणीव निर्माण होण्यासाठी त्यांनी लावलेल्या रोपांना पाणी, पोषण, प्रतिकूल हवामानापासून संरक्षण मिळेल याची खात्री करावी. वरील उपक्रमाच्या अनुषंगाने जिओ टॅग केलेले फोटो अपलोड करणे. शाळांनी वृक्षारोपण मोहिमेचे जिओ टॅग केलेला फोटो, सहभागी विद्यार्थी आणि लावलेल्या रोपांची संख्या शिक्षण मंत्रालय, शालेय शिक्षण व साक्षरता विभाग, भारत सरकार यांच्या खालील गुगल ट्रॅकर लिंकवर अपलोड करावेत. तर पहा, आपले वरील जे आपण शिक्षण सप्ताहामध्ये उपक्रम घेणार आहोत, ते उपक्रम आपल्याला या लिंकवर, गुगल ट्रॅकरवर अपलोड करायचे आहेत. सोशल मीडियावर व्यापक प्रसिद्धी देणे. या मोहिमेबद्दल समाजात जाणीवजागृती होण्याच्या व इतरांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने शाळांनी या दिवशी घेतलेल्या कार्यक्रमाचे फोटो प्लांट फॉर मदर आणि #एकपेडमाकेनाम हे हॅशटॅग वापरून सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर अपलोड करायचे आहेत. तर लक्षात ठेवा, माता पालक गटाची आपली मीटिंगसुद्धा शनिवारी होईल आणि हा उपक्रमसुद्धा होईल. तर प्रत्येक माता पालकाकडून वृक्षारोपण करून घ्यायचं आहे. त्या माता आणि त्यांच्या पाल्यांचं नाव त्या झाडाला द्यायचं आहे आणि समाज माध्यमावर अपलोड करताना #प्लांटफॉरमदर आणि #एकपेडमाकेनाम हे हॅशटॅग वापरून तुम्हाला ते फोटो अपलोड करायचे आहेत. ओके. शाळांमध्ये मिशन लाईफसाठी नवीन इको क्लब स्थापन करण्याबाबत सूचना. शाळांमधील मिशन लाईफसाठी इको क्लब विद्यार्थ्यांना अर्थपूर्ण पर्यावरणपूरक उपक्रम आणि प्रकल्प करण्यासाठी सक्षम करतात. हा एक मंच आहे ज्याद्वारे विद्यार्थी त्यांच्या पालकांशी आणि परिसरातील समूहांच्या मदतीने पर्यावरणाला अनुकूल व जबाबदार वर्तनशैलीला प्रोत्साहित करते. इको क्लब हे विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमातील पर्यावरणविषयक संकल्पना आणि कृती जाणून घेण्यास सक्षम करतात. केंद्राच्या निर्देशानुसार राज्यातील 8232 शासकीय शाळा व CBSE व इतर व्यवस्थापनाच्या 5386 शाळांनी इको क्लबची स्थापना करावी. मिशन लाईफसाठी इको क्लबची स्थापना. विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणविषयक जागरूकता वाढवण्यासाठी ज्या शाळांमध्ये इको क्लबची स्थापना केलेली नसेल त्या उर्वरित सर्व व्यवस्थापन व सर्व माध्यमांच्या शाळांनी मिशन लाईफसाठी इको क्लब स्थापन करावेत आणि इको क्लब पोर्टलवर नोंदणी करावी. तर पहा, प्रत्येक शाळांनी इको क्लब स्थापन करायचा आहे आणि इको क्लबचं जे पोर्टल आहे त्यावर त्या शाळांनी त्या इको क्लबची नोंदणीसुद्धा करावयाची आहे. नेतृत्व: शाळेचे मुख्याध्यापक हे मिशन लाईफसाठी इको क्लबचे प्रमुख आणि मार्गदर्शन असतील आणि इको क्लब अंतर्गत सर्व उपक्रमांचे आणि शैक्षणिक प्रगतीचे देखरेख करतील. ओके. समन्वयकाची जबाबदारी पहा. मिशन लाईफसाठी इको क्लबचे समन्वयक म्हणून कामकाज करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक यांनी शाळेतील पदव्युत्तर शिक्षक म्हणजेच PG teacher किंवा प्रशिक्षित पदव्युत्तर शिक्षक, TG शिक्षक यांची नियुक्ती करायची आहे. या शिक्षकाकडे इको क्लबच्या दैनंदिन कामकाज आणि समन्वयकाची जबाबदारी द्यायची आहे. हे समन्वयक इको क्लबचे प्रकल्प, शैक्षणिक कार्यक्रम आणि सहभागी यांच्या तपशीलवार नोंदी ठेवून नियमितपणे शाळेच्या मुख्याध्यापकांना पुनरावलोकनासाठी सादर करतील. मिशन लाईफसाठी इको क्लबची रचना. बघा, इको क्लबच्या रचना आपल्याला समजावून घ्यायची आहे. इको क्लबमध्ये प्रत्येक इयत्तेतील 4 ते 5 विद्यार्थी असतील. ओके, म्हणजे प्रत्येक इयत्तेतील 4-5 विद्यार्थी तुम्हाला या क्लबमध्ये सदस्य म्हणून घ्यावयाचे आहेत.
इको क्लबचे अध्यक्ष म्हणून एका विद्यार्थ्याची नियुक्ती करायची आहे. SMC सदस्य आणि इतर कर्मचारी सदस्यांना इको क्लबच्या उपक्रमामध्ये सहभागी होण्यास पाठिंबा देण्यास त्यांना प्रोत्साहन करायचं आहे. म्हणजे त्यांचं सहकार्यसुद्धा आपल्याला या उपक्रमासाठी घ्यावयाचं आहे. ऊर्जा संवर्धन, जलसंधारण, कचरा व्यवस्थापन इत्यादी विशिष्ट विषयावर आधारित उपसमित्या स्थापन करायच्या आहेत. म्हणजे 4-5 विद्यार्थी प्रत्येक इयत्ता घेतल्यानंतर वेगवेगळ्या समित्या त्या तुम्हाला त्या इको क्लबमध्ये करावयाचे आहेत. इको क्लब अंतर्गत उपक्रमाचा आढावा व नियोजन करण्यासाठी महिन्यातून किमान एका बैठकीचे आयोजन करायचं आहे. प्रत्येक बैठकीचे इतिवृत्त तयार करून सर्व सदस्यांना देण्यात यावे. तर अशा पद्धतीने तुम्हाला दिवस सहावा हा मिशन लाईफ इको क्लब ची स्थापना दिवस म्हणून आपल्याला साजरा करायचा आहे. इको क्लबची स्थापना आपल्याला या दिवशी करावयाची आहे. तर इको क्लबची रचना व्यवस्थित समजावून घ्या, इको क्लबचे कार्य, त्यामधील समित्या सर्व समजावून घेऊन तुम्ही दिवस सहावा तुम्ही साजरा करू शकता. ही माहिती आवडल्यास नक्की शेअर करा. Thank you.